Hey guys, good morning. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. आताच उठल्या तर अंग धुवून झालेला, टाईम तर बराच झालेला, 10 वाजून गेला. तर आता पहिले चहा पिता आणि आपली लगेच कामा करायला निघता. बरीच कामं आहेत, कामा झाली बजान पा ठेशमपर्यंत जायचा डोंबिवली, तिशा लगेच लोडान, बरीच अशी कामं आहेत, सगळीकडे फिरायचं आहे. तर पहिले चहा पिता, दिवाबत्ती करता आणि मग लगेच जायला निघता. या बघा, इकडं माजरींचा लागल्या, याच बघता.
माझं किती भारी मेरी बघते.
हा लाग रे, हा आई बघा जेवायला बनवते ती. नाही काय पटली तुला?
ती बघ तिकडं बघ, झोपली कशी.
झोपू दे तिला, झोपू दे. याने याने यार लावली, याने यार लावली सगळ्यांना.
इकडे बघ.
तो माणूस बनवतोय का?
कुठे भेटेल?
अरे तो माणूस बनवतो सगळा, ती ना बनवीत. हा ही बघ माजर बघ, माजर बघा.
इंग्लिश माझं राहते इंग्लिश.
हा अंग धुला का रे?
मग
बघू शिंगल पसली.
तुझी तुझी लेगीस आहे.
माझंच कपडे घाल.
मला तुझं कपडे होता इकडे यार.
होत नाही घालत तिकडे बघ पहिले ती पॅन बघ कुठे गेली, ती पॅन बघ, तेव्हा किस बघ बाहेर आल्या. चला चल, असाच खा ना, पोटा मिठान दुखला ना आम्हाला सांगायला येऊ नको. आका टोप घेऊन बसली घरी.
घाबरा आणणार.
बाबा ते फणसत किती खाले तरी कमीच पडतात. असं वाटतं अजून एक पीस खाव, असं वाटतं अजून एक पीस खाव. नाही का बरोबर का नाही?
हो बरोबर बरोबर.
ना तू काढून द्यायला.
मी काढून द्यायला आई खायला.
हा काढ, चल उठ, चाल जायचा. चला आता आता चाललो. पहिले पेट्रोल भरू, पेट्रोल या इथला फुल्लीच. चला चला तर काही झालो घरा ना, आईला नाक्यावरच ठेवले, कारण की आईला आता पुढे न्यायची नाही त्याच्या मुला. फक्त मलाच जायचं, बँकेमध्ये जायचा बस, बाकी काही काम नाही. आईला दुपारची 1 वाजता न्यायची आहे, मोठी आईला न्यायची आहे आणि छोटी आईला पण, दोघींना एकसाथ न्यायची आहे वेगवेगळ्या दवाखान्यामध्ये. एक ठिकाणी किशोरी जण, एक ठिकाणी मी जण. चला आता आईल्या तर आता पहिले कुठे येऊन जाता, मोठी गाडी न्यायला कसा कंटाळा येतो त्यावर लांब त्याच्या बोला. चल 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 लवकर चहा दे ना एक, थोडा थोडा थोडा.
कुठं पाठवतो मला?
कुठं पाठायचं नाही, जाऊन आलो, काम नाही झाला.
का?
1 वाजता जायचा, म्हणून मी आता चाललो बँकेत चाललो. बरं बँकेत येतो.
माझं पहिलं हरवलं ते सापडवा जा.
काय?
माझं काय हरवलं ते सापडवा.
हा तुझा पॅन कार्ड बघता जाय ना येल्यावर बघन, पहिले मग जाऊन येऊ दे, तिकडं टाईम होऊन. चल चहा पिता, ईशा जायला निघता लगेच.
चला तर गाईज, पोचलो मी डोंबिवलीमध्ये आणि गाडी इथं लावली, पार्किंगला लावली बरोबर. तर आता इथून पहिले एक उसा रस पिता आणि मग पहिले बँकन जाता. चला आता या मस्त थंडा थंडा उसा रस प्या. चला आता चाललो चालत मस्त मस्त उसा रस पिले, थंडा थंडा जरा बरा वाटतं. चला तर काहीच माझी कामं झाली, तर आता मी घरात जाता, तर घरात जाऊन जेवता आणि लगेच आईला घेऊन दवाखान्यात नेता. चला आता पोचलो घरामध्ये. बघा आपली पोरा मस्त जेवायला बसल्यान. टाइम बघा मला कवरा वाजलं, 12:45 वाजला मला येता येता बँकांच्या. पोरा बघा मस्त बघता, काही समजतं की माहिती आहे ना, काही समजतं काही समजतं का? मग काय नुसता बघायचं काम करायचा. अरे तुला समजतंय काय? ए पोरिया समजतं का तुला? काय समजतं? काही समजत नाही ना, बघायचं काम करायचा. तो दाखवतो कोणता मोबाईल किती पॉवरफुल आहे असा दाखवतो तुझे, समजला? चला तर गाईज या जेवायला, मस्त जेवायला बघा. भाजी तर काही नाही बनवली, फक्त लोणचा बनवले आणि दाल भात भाजी आहे. चला तर आता चाललो दवाखान्यामध्ये. चल रे. चला आता आता आईचा आला इथं दवाखाना, आईला इथं आपल्याला सोडायची आहे बघा वरती दवाखाना पुढे आला बघा आशीर्वाद हॉस्पिटल. चला आता आईच्या इथं उतरान तर आम्ही आता पुढे जाऊ. हा काय आला तुला आता आईला जेव्हा उत्कर्षमध्ये आलो, आईचा ECG काढायचा त्याच्यामुळे इकडे यायला लागला. मोठी आईला तिकडे उतरली आशीर्वाद दवाखान्यामध्ये, तिथून आपल्याला 2 ते 2.5 किलोमीटरचं अंतर होता. तर आता इथं आल्या, तर आता आतमाही जाता आणि आईचं सगळा करून जिता ना लगेच ईशा वापस आपल्याला मोठ्या आईला जायची आहे, मग तिथून लगेच घरा जाऊ. ती बघा आई चालली वरती. यो बघा उत्कर्ष स्कॅन सेंटर 24 तास चालू असतं. चला आता, चला तर काही आपली कामं झालेली आहेत. त्यांचा मोबाईल नंबर आहे, इथं नंबर घ्या ना अपॉइंटमेंट घ्या नाही या. चला आता, चला आता गाईज पोचलो आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये. आपली मोठी आई वरती. चला आता वरती जाऊ, लिफ्टने जायचं आपल्याला, लिफ्ट आहे इथं, ये चल खाली. चला आता आता आम्ही चाललो घरा ना. आईला बघा पट्टा घेतलेला आहे कमरेचा. कुठे गेली? गेली ती तिथे करतो बिल करते.
अरे आपण वरती गेलो
आपण खाली आलो, वरती आहे किशोरी वरती ये, पैसे बिल नको भरायला तिथं.
तिला काय मी
चला तुला समजते लिफ्टचा काही? हे बघ यो एक नंबर, यो ग्राउंड फ्लोअर 1 2 नाही दाबी.
मग मला नको सांगू, मी दाबीतच नाही बाबा, नाही मला भीती वाटते.
चल मग आता चला चला चल.
सावकाश. तर गाईज, आपली सगळी कामं झालेली आहेत, दवाखान्याची सगळी कामं झालेली आहेत. तर आता ईशा डायरेक्ट घरात जाता, जरासं आराम करताना लगेच 5 वाजता आपल्याला दुकानावर जायचा, थोडाफार मावरा होतो लावाचा.
भाव काही चाललाय जमिनीला, रोज बोलती करते शेजाऱ्याला. भाव काही चाललाय जमिनीला रोज.
चला तर गाईज, या मस्त चहा प्यायला या. चहामध्ये मी कडकल्या निमच्या खाऱ्या टाकलेल्या आहेत, मस्त चुरा करून टाकलेला. टाइम बघा, 5 वाजले. तर आता मी ईशा निघता धंद्यावर जायला ना. आपला व्हिडिओ मस्त चालू आपल्या टीव्हीवर. आवाज वाढवू नका रे. हा बघा, यो बघा, या बघा कसा बघा टीव्ही स्टाईल बघा, टीव्ही बघाची. आई शेठ, काय बोलतोय, कसा? लय दिवसानंतर आले.
हो आयसेल.
ते जाऊन दे, आईचा पॅन कार्ड कवा येशील त्या सांग.
आईचा पॅन कार्ड एक जाऊन सरेंडर कर कल्याणला.
3 महिने झाले तू पॅन कार्ड देस नाही माझा.
जाऊन सरेंडर कर पहिला एक, ना तर तो पण बंद होईल.
नाही होऊन दे ना, पण तरी मी करणार नाही.
हे बघ बंटी, सांगत नाही हो.
ए दादा, तो दादा ऐक ना, तो बरोबर बोलतोय.
ते त्याचा काम होतो.
ऐकत नाही. मग दोन्ही बंद झाले, आई मला ना शिव्या दिल के देऊन.
कशी देईन?
हा बंटी, मग सांग दादाला, दादाला काय
हम्म.
मग बाकी कसं चालले?
सांगतो? बाकी एकदम तुझ्या आशीर्वादाने चालू आहे.
बरं आहे ना? टेन्शन घ्यायचं नाही, समजलं ना? हा.
टेन्शन घ्यायला लागेल आता, आता सांगू कोणला, मला तर वाट लागेल.
<laughs> सांगू कोणला त्या पहिले.
तो आपला आणला का नाही?
कुठं गेले आता? उद्या जाऊया.
ए, मला मोबाईल पाहिजे.
कुठला म्हणजे मोबाईल?
तो बघ वरती लागला कार्बनचा, दे ना.
बघ बघा.
हे बघ, हे सिम बघ मोबाईलच्या आतमध्ये दिसतं ना कवारान, तो टाकायचा दे ना. मी नवीन मोबाईल घेतलेला. हे मोबाईल वापरून वापरून मला कंटाळा आला, म्हणून मी साधा फोन घेतले एक. त्यांना नेटवर्कचा टेन्शन नाही, कुठं पण नेटवर्क तुम्हाला भेटेल. बरोबर का नाही रे?
हो, बरोबर आहे दादा.
हा, आयफोन वापरून वापरून कंटाळलो आता. बरं साधा वापरू दे. एकच मोबाईल ठेवले, पहिले दोन होता म्हणून आता ह्यो एकच घेतले 15, आता ह्यो साधा घेतले.
ओके, बरोबर दादा.
बरोबर ना? तू पण आता नवीन घे.
मी घेतो ना, जिंदगी नवीन झाली माझी.
<laughs>
तर मोबाईल नवीन झालं सांगते बंटी.
चालेल, चल.
काही बी नको टाका हा दादा.
ए, पैसे किती मला सांग, मी ऑनलाईन मारतो.
सांगतो बघ.
हा हा, चल. कुठं चालले रे?
आम्ही ना आम्ही सागरला गेलतो.
ए, बंद कर, बंद कर. मला ना बोलत आहेत. हा, गपचूप गपचूप नाही का सगळी जण?
तुला फोन केलता, तू बोलला मी दवाखान्यात जाऊ.
हा, त्या फोन केलता ग पहिले ना सुनता आला काय का?
आपण आता नेक्स्ट टाइम जाऊ पक्का.
हा, काय मी अजून परत रिसॉर्टला गेलो ना रे, अंग धुवाला कवात.
हिच्या वाटेला नाही.
त्यांनी विचार करतात परवेची स्टोरी कशी टाकली यांनी.
कदाचित गेलेच ना आपल्याला, बस चला.
यांनी टाकलेली ना कोणतरी स्टोरी.
हे खायला द्या, केली नको का जारी होशील अजून.
आम्ही टाकली.
चला तर गाईज, पोचलो दुकानामध्ये आणि आपला जो थोडाफार मावरा होता तो लावून झालेला आहे. तर आता मस्त भूक लागली तर गरमागरम एक चायनीज मागवता, व्हेज राईस मागवता. आज उपवास आहे ना, त्यामुळे मला व्हेज राईस खायचा आहे. आता यो मोबाईल आणले विक्की जाऊशा, याला आता आपण अनबॉक्सिंग करू. खोल बंटी लवकर. त्याला आवाज जास्ती असते कार्बनच्या मोबाईलला, म्हणून यो घेतले.
हवा.
बरं कवा बिवा काय लावलं.
तो काय आयफोन आहे का? तो दोन्ही काढायचं. हा खोल दिशा. जा चिल्लूभर पाणी में डूब मर जा.
<laughs>
हे साधा मोबाईल ना खोलता एक तुला तर आयफोन गाव खोलशील. ते भारीवाला मोबाईल फक्त साईडून असं ओढायचं बस. यांची पॅकिंग बघ किती खतरनाक आहे, निघता निघ नाही.
पहिले लय चालायचं रे कार्बन.
हा म्हणून तर मी तो घेतली. पहिले हेच मोबाईल वापरायचो मी. <laughs> एक मोबाईल नाही खुला निघ रे.
तुला का नाही हो?
मोबाईल खोलतात आता मी खोलता बघ. यो या याला खोलून दिला. फक्त हे आतमध्ये हात घालून ओराचा होता तवराच तसा का करत ओर सगळा. हा ओर. अरे मोबाईल तो
या असा काहीतरी करताना
हा कर दाखव इकडे. अरे वा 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 वा, नवीन मोबाईल घेतला. अभिनंदन अभिनंदन, मोबाईल घेतल्याबद्दल अभिनंदन.
चार्जर बी फ्री भेटले, बॅटरी वगैरे सर्व काय फ्री भेटले.
हा आणि आता नवीन सिस्टम आली, मोबाईलच्या बरोबर चार्जर भेटे नाही, फक्त केबल भेटन, अडॅप्टर आपण जायचा सगळा भेट.
साधा मोबाईल बरा असता का मोठ्या मोबाईलपेक्षा?
साधा मोबाईल एक नंबर.
पहिल्या मोबाईल म्हणजे पहिल्या ह्याच्यासारख्या ना कसलं बरं.
हा टेन्शन नाही कसला, नाही हॅक होणार, नाही कोण आपल्याला ट्रॅक करणार, काहीच नाही.
बरोबर आहे रे. आता बॅटरी वगैरे टाकू, सिम टाकू.
हा चला. काय भाऊजी या, काय बोलता,
मला काढून आलं का नको आताच का नंतर?
मजा आली हल्दीला?
कुठं?
काही नाही काही ना, माझ्या किसान काहीच नाही.
मी बघितलंच नाही. लायसन कोणाचं आहे?
लायसन माझा आहे. <laughs> पोलीस आहे पकडला ना डायरेक्ट तो मोबाईल दाखवतो मी त्याला.
काकीच आहे.
मोबाईल मध्ये लायसन आहे ना कवाराल जा बाबा, डायरेक्ट टेन्शन नाही. सकाळी असाच पकडला त्याला, असं मी लावशा असा मोबाईल दाखवला बघ, जा बोलते जा.
दिसतंय तो.
हा दिसतंय ना लायसन म्हणून. चला तर गाईज एक एक चाय पियाव ना लगेच दुकान बंद करायला जाऊ.
2.5 रुपयाची टाई याची.
हा ह्यो अर्धा चहा देता आपल्याला,
2.5 रुपयाचा कोप आहे ह्यो. किती छोटा आहे.
बारीक आहे बघा. ए अरे पुऱ्या जागा आहेस का तू? यो बघा, मस्त पिक्चर बघतोय. काही आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.